लोकांची कामं झाली पाहिजे ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जाय लागेल तिथं जावं लागणार कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे मग माझा विचार वेगळा आहे तर मग माझा विचार वेगळाच आहे आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार पण कामं करत असताना तसं करून चालत नाही म्हणून आम्ही प्रयत्न केला आमदारांचा आमचं वैचारिक वाद असते राजकीय वाद असते पुढे निवडणुकीत एकामेगा प्रचार करू पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो त्या माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊन कोणी टीका प्रयत्न करते रोज कार्यक्रमात आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीच्या किल्ले आहेत हातात त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय किल्ले कशा हातात येणार त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही एकदा निवडून आलो सगळे लोक एकत्र काम करावं लागते पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते त्यात कुठेही तडजोड आपण करणार नाही पण लोकांचं ते काम महत्वाचं असते आणि म्हणून तुमची काय कामं असतील तुम्ही काय काळजी करू नका मी अपक्ष जर निवडणार असलो तर सगळ्यात जास्त लोकसभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात त्या निमित्ताने मला चार पैसे मिळतात ते आपण काढून घेऊया हे सगळ्या तुमच्या प्रेमामुळे घडलं तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची त्या ताकदीवर माझी ताकद निर्माण झाली ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा मी निर्णय घेतला मला काय झाले मला एक कार्यक्रम दोन तीन आहेत आणि एक मंत्री महोदयांच्या